नमस्कार मित्रांनो, OOAcademy पुणेमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना आनंदाची बातमी अशी आहे की कारागृह विभागाची जाहिरात आलेली आहे 2024ची. मित्रांनो, आजच्या जाहिरातमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे, ज्याच्यामध्ये वय पाहणार आहे, शिक्षण पाहणार आहे, पात्रता पाहणार आहे, तसंच संपूर्ण गोष्टी या ठिकाणी आपण पाहणार आहे की जाहिरात कधी फॉर्म भरायचा, कधी फॉर्म भरायचा नाही. तर मित्रांनो, या सर्व नवीन अपडेटसाठी आपण चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांनो या ठिकाणी बेल बटनसुद्धा दाबा, जेणेकरून तुम्हाला काय येऊ शकतील, नेहमी सगळ्या परीक्षेचे अपडेट येऊ शकतील. तर मित्रांनो, या ठिकाणी तपशील बघा. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायची जी सुरू आहे नोंदणी मित्रांनो आज 1/1/2024 रोजी दुपारी 12 वाजतापासून या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक हा 21 जानेवारी 2024, म्हणजे 21 जानेवारी 2024ला रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि याच्यासाठी वेबसाईट आहे mahaprisons.government.in. काय आहे? www.mahaprisons, maha PRISONS, mahaprisons.gov.in याच्यासाठी वेबसाईट आहे. अमिताभ गुप्ता या ठिकाणी पुणे. तर मित्रांनो, या ठिकाणी परीक्षेचा दिनांक, वेळ आणि केंद्र प्रवेशाची नमूद केलेली तारीख संभाव्य बदलण्याचा तसंच वेळोवेळी कारागृहाचे या संकेतस्थळावर माहिती उपलब्ध केली जाणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत इत्यादी तपशील. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी खालील संकेतस्थळावर भेट देणं आवश्यक आहे, ज्याच्यामध्ये संवर्गनिहाय पदे, पदाचा तपशील, वयोमर्यादा, निवड पद्धत, सर्वसाधारण सूचना, अटी, शैक्षणिक पात्रता इत्यादी सगळ्या गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, ही जाहिरात आलेली आहे आजच्या तारखेमध्ये. तर मित्रांनो, या परीक्षेसाठी आपली ऑनलाईन बॅचसुद्धा या ठिकाणी आजच सुरू होत आहे, त्यामुळे आपल्याला यश मिळवण्यासाठी ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. तर मित्रांनो, कारागृह विभागाच्या संपूर्ण जाहिराती आता या ठिकाणी आज, उद्या, परवा या 3 दिवसामध्ये सर्व जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. तर लक्षात घ्या, या ठिकाणी आपली ही जी बॅच आहे, बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड लेक्चर असणार आहे, टेस्ट सिरीज आहे, नोट्स आहेत, ई बुक आहे, सगळ्या गोष्टी उपलब्ध आपण करून देणार आहे. तसंच मित्रांनो, अभ्यासासाठी महत्त्वाचे शॉर्ट नोट्ससुद्धा आपण या ठिकाणी काय तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. तर तुमच्या स्क्रीनवर नंबर आहे, तुमच्या स्क्रीनवर OOAcademy Pune ॲपचं नाव आहे, तर ते ॲप तुम्ही डाउनलोड करून त्या ठिकाणी जाऊन बॅच जॉईन करू शकता. तर मित्रांनो, संपूर्ण जाहिरात या ठिकाणी आपण पाहणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या कारागृह विभागाअंतर्गत लिपिक, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक, निम्नश्रेणी, तांत्रिक संवर्गातील गट क खालील नमूद केल्याप्रमाणे एकूण 255 पदांच्या सरळ सेवा भरतीकरता जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर मित्रांनो, प्रस्तुत जाहिरातीमधील पदे हे कारागृह विभागातील प्रशासकीय आणि तांत्रिक सेवेमधील आहेत, त्यामुळे तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणं आवश्यक आहे. प्रस्तुत भरती प्रक्रियेकरता पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरता जाहिराती देण्यात येत आहेत. इच्छुक उमेदवारांनी www.mahaprisons.government.in या संकेतस्थळावर दिनांक 1/1/2024 ते 21 तारखेपर्यंत फॉर्म भरायचे आहेत. तर मित्रांनो, यातली जी पहिली जाहिरात आहे, ती जाहिरात आहे कनिष्ठ लिपिक पदाची आहे. लिपिक पदाच्या टोटल 125 जागा आहेत. किती आहेत? 125 जागा आहे. पेमेंट बेस आहे S6 19,900 ते 63,200. आणि मित्रांनो, या ठिकाणी पुढचं जे पद आहे ते आहे वरिष्ठ लिपिक, त्याच्या 31 जागा आहेत, ज्याच्या वरिष्ठ लिपिकमध्ये S8 payment base आहे 25,500 ते 81,100. आणि नंबर 3 आहे लघु लेखक निम्न श्रेणी 4 जागा, S34 ते 38,600, याचं काय आहे? पेमेंट बेस आहे. नंतर मित्रांनो, इकडे जे आहे करवत्या, करवत्या नावाचं पद आहे, त्या करवत्या पदाची एक जागा आहे. S8 25,500 ते 81,100 त्याचं पेमेंट बेस आहे. नंतर लोहारकाम निर्देशक याचंसुद्धा S8 नावाचं पेमेंट बेस आहे, एक जागा आहे. कातारी टर्नरची एक जागा आहे. गृह पर्यवेक्षकची एक जागा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पंजाब व गालीचा याची सुद्धा एक जागा आहे. नंतर या ठिकाणी मिश्रक नावाचे एकूण 27 पद आहेत. किती आहेत? मिश्रक नावाचे 27 पद आहेत. तर मित्रांनो, याची संपूर्ण जाहिरात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये पाहणार आहेच. मिश्रकचे 27 पद आहेत, शिक्षकचे 12 पदं, शिवणकाम निर्देशक 10 पदं, सुतारकामाचे 10 पदं, प्रयोगशाळा तंत्रज्ञाची मित्रांनो आपली बॅच स्पेशल बॅच आहे 8 पदं आहेत, बेकरी निर्देशक 4 पदं, तानाकार 6 पदं, विणकाम 2 पदं, चर्मकला निर्देशक 2 पदे, यंत्र निर्देशक 2 पदे, निटिंग अँड विविंग निर्देशकची 1 पद या ठिकाणी आहेत. नंतर मित्रांनो, पंजा व गालीचा निर्देशक 1 पद आहे, ब्रेल लिपी निर्देशक 1 पद, जोडारी 1 पद, प्रिपरेटरी 1 पद, मिलिंग पर्यवेक्षक 1 पद आहे. नंतर शारीरिक कवायत निदेशकची या ठिकाणी 1 पद आहे, शारीरिक शिक्षक निदेशकचे 1 पद, असे टोटल 255 पदं गट कचे या ठिकाणी मित्रांनो आहेत. तर या ठिकाणी हा फॉर्म भरायसाठी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे महानिदेशक या वेबसाईटवर जाऊन तुम्ही जॉईन करू शकता, फॉर्म भरू शकता. तसंच मित्रांनो, आपली जी ऑनलाईन बॅच आहे या बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला 801045 7760 या नंबरवर तुम्हाला संपर्क करायचा आहे. तसंच मित्रांनो, नवीन वर्षानिमित्त आपल्या OO अकॅडमीच्या सर्व कोर्सेसवर आपण 60% सूट दिलेली आहे. तर ही 60% सूट कोणकोणत्या तुम्ही ज्या परीक्षेची तयारी करत असाल, महाराष्ट्रातल्या कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्ही या नंबरवर कॉल करून तुम्हाला किती सूट मिळणार याची तुम्ही काय करायचं आहे, चौकशी करायचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच मी थांबवतो. पुढचा व्हिडिओ घेऊन लवकरच मी तुमच्यासमोर येणार आहे. व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.